क्रूर आणि सूड भावनेनं वागणारा माणूस म्हणजे फक्त देवेंद्र फडणवीस, मनोज जरांगे पाटील. छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराजांबद्दल आक्षेपार्ह विधान करून इतिहासकार इंद्रजित सावंत यांना जीवे मारण्याची धमकी देण्याचा आरोप असलेल्या नागपूर येथील पत्रकार प्रशांत कोरटकर हा गेल्या पंचवीस दिवसांपासून फरार आहे. यावरून मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर टीका केली आहे. प्रशांत कोरटकर पोलिसांना सापडत नाही हे पोलिसांचं अपयश नाही, देवेंद्र फडणवीस घडवून आणत आहे. त्यांचे सोयरे आहे, अपमान करणारे सगळे त्यांचे सोयरे आहेत. त्यांनी एक टोळी तयार केली आहे, ती छत्रपती शिवाजी महाराजांचा आणि महापुरुषांचा अपमान करते. ते फक्त दाखवायला हिंदू दाखवतात, त्यांना बळ कोण देतं, त्यांना बोलायचं कोण सांगतं, यावर देवेंद्र फडणवीस दाटून मुटून बोलतील. फडणवीस फक्त गोरगरिबांच्या लेकरांचं वाटोळं करू शकतात. त्यांना काही जण फक्त जाणून बुजून अवमान करण्यासाठी त्यांनी ठेवलेले आहेत. आता आम्हाला कळलंय की मागील सत्तर वर्ष त्यांनी आमचा वापर फक्त भांडणासाठी केलाय. आम्ही जर हिंदू आहे तर आम्हाला मोठं कधी करणार? हिंदू हिंदू म्हणून आमचा घात किती दिवस करायचा आहे? धर्माचं रक्षण करणारी जात मराठा आहे म्हणून तुम्ही तिला संपवायला लागलात, अशी टीका जरांगे पाटील यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर केली आहे.